तुझ्यासाठी सरप्राईज. शोध शोध की. काय हवं होतं तुला? मिळाली का? कोणी घेतली विचार? माऊनी घेतली. अरे वा. हे सगळे Devanshचे फ्रेंड्स, हाय करा. आणि ह्या मैत्रिणी. ती भार्गवी बघ कशी लाजली. हा? बघा इकडे दाखवा. नमस्कार, Twins Powerमध्ये स्वागत आहे सगळ्यांचं. आणि चला तर आज आहे Devanshचा birthday आणि तो माझा घे माझा घे म्हणतोय. तर आता पहा बर्थडे बॉय, बाळा इकडे ये. ये. आणि Devanshसाठी छान असं स्पेशल गिफ्ट आणलेलं आहे. अरे तोंड नको फुगू बाळा, आपल्याकडे आहे ना मशीन.
छान आहे का ही पण?
50 kg पर्यंत वेट. लाईट लागते ना?
म्यूजिक भी है नीचे, म्यूजिक बंद करके रखा गया है.
लाव बरं. हा, ही पण छान आहे. ही बघ बरं.
सेल रहता है, सेल डालने का.
कौन से अच्छी है दोनों में लेनी है तो कौन सी ले हम?
ही रफ अँड टफ.
वही दे दो फिर जो सबसे.
हाँ?
हाँ, एक नंबर.
नहीं, बच्चे तोड़फोड़ करते ना.
ये देखो,
मुझे ही ले रही हूँ ना ये.
देखो,
कलर कलर ग, कलर दाखवतायत ते. बघूयात तरी ना. मागे त्याला ग्रीनच होती ना. गाडी आहे का? जोडून दाखवतायत.
इसको भी लूज करने का ऐसा, ये जो रहता है होल का जो है मैचिंग करने का इसका जो है.
मग ते जोडायची पद्धत.
ये लो, सिंपल है, ये लो हो गया.
हाँ, पैक.
अब चलाओ, ये ब्रेक है,
और हैंडल भी ऊपर आता है ना?
ये फुल हाइट पे है.
बड़ा होता है क्या?
अब ये 10 साल 12 साल तक खेलेगा.
पोरी पण चालवतील अशी आहे.
आणि Devanshने सांगितलं होता पायनॅपल केक, तर पहा इथे आम्ही पायनॅपल केक त्याला आवडतो म्हणून घेतलेला आहे. केक एकदम इथे फ्रेश मिळतात, केक फॅक्टरीचा आहे इथे. तर छान असा आता आपण केक घरी घेऊन जाऊयात. आलेला आहे आमचा स्कूलमधून. अरे वा वा, सगळ्यांनी हॅपी बर्थडे केला का स्कूलमध्ये? छान ना? तुझ्यासाठी सरप्राईज. शोध शोध की. काय हवं होतं तुला? मिळाली का? कोणी घेतली विचार? माऊनी घेतली. अरे वा, मज्जा आहे बाबा एका मुलाची. रस्त्यावर पण चालू शकतो तू. तुझी होती त्यापेक्षा भारी आहे. खोलायची आता, खोल बर्थडेच्या आधीच. हा, काय बर्थडे बॉय
घे इकडे चल.
लगेच. अरे थांब जरा, आधी कपडे वगैरे चेंज कर.
हे बघ, हे बघ.
ए सोनू, इकडं बस.
तू बस की. तू खोलतो का पप्पा? अरे काय करावं काय सुधरा ना. आणि आधी वापरली तू. खोलो पटापट पटापट. अरे त्याला जोडायची आणखी Devansh. चित्रावरनं कळलंय आम्हाला कसली. कलर देख, तेरा lucky colour yellow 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 yellow. कोणी घेतलंय गिफ्ट?
माऊ.
मग माऊला काय बोलायचं? Thank you बोल की. बोल.
Thank you.
Thank you काय?
व्हिडिओत बोल की, ऐकायला जाईल ना माऊला तिथपर्यंत.
Thank you.
Thank you काय? वीरा म्हण, माऊ म्हण.
Thank you माऊ.
Thank you.
आपण चालवली तरी काय नाही, 50 किलो पर्यंत वजन ह्याच्यावरती पेलवू शकते सायकल.
हे तुटलं तर?
नाही ना.
नाही तुटत रे ती. चला आता जोडतील पप्पा आणि मग तू चालव. छान आहे ना कलर? कलर आवडला का रे?
आहे काहीतरी तो स्क्रू.
ते टाईट करायचे असतात.
धरा धरा धरा.
ते असं स्क्रू वरती हे करायचे.
धरा.
ते पाणी नाही का असे लॉक करायला.
धरा.
हँडल कमी जास्त पण होतं.
हे कुठे लावायचं?
रेडी.
हे कुठे लावायचं?
जास्त गरज नाही.
ते लूज झाल्यावर असेल. <laughs> असेल येत त्याला. शाळेत नाही यायच्या आधी कशी मज्जा झाली, मिळाली की नाही?
त्यांना फोन करा.
वा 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 वा, ये इकडं पण. अरे लागल. आता औक्षण.
Devansh
cake cutting करताना हॅपी बर्थडे करायचं हो ना? हे सगळे देवांचे फ्रेंड्स, हाय करा. आणि ह्या मैत्रिणी. ती भार्गवी बघ कशी लाजली. हा?
चला, छान असं औक्षण झालंय. बघा इकडे दाखवा.
तुला पोकेमॉनचं पडलंय काही तर बर्थडे चाललंय. तुला
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. खूप मोठा हो, हो ना. थोडीशी केकचं असं इकडून घ्या, इकडून घ्या असं आधी.
फोटो काढा पाहिजे.
हा, जवळ झूम करून घ्या. चला, कट करा.
मोठा 1 go.
Devansh, घे, कट कर.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Devansh. Happy birthday to you. May God bless you. May God bless you. Happy birthday dear Devansh. Happy birthday to you.
हा, दोघांकडून दोघं देता.
काय
काय ग दीदी?
Happy birthday.
ओ आई,
Happy birthday. Happy birthday.
आता तुम्ही सगळ्यांनी ह्याच्या हातात घेऊन खाता येईल ना वडापाव? मग मी तुम्हाला एका
That was not necessary. That was
तीखा लगा ना तो केक खाने का, बरोबर आहे की नाही? आम्हालाच एक्सपेक्टेड नव्हता बर्थडे आजचा. आम्हीच हॉटेलात जाणार होतो. थांबा तुम्हाला
त्याच्यात
ओ, पाणी आणा त्यांना. चला तर छान असा देवांचा बर्थडे सेलिब्रेट झालेला आहे. मस्त मुलांनी, देवांशने आमच्या खूप एन्जॉय केलं. हॉटेलमध्येच जाणार होतो आम्ही, पण देवांची इच्छा होती की माझ्या मित्रांसोबत घरी बर्थडे झालाच पाहिजे. त्याच्यामुळे मग आम्ही आमचा प्लॅन थोडासा, म्हणजे प्लॅनमध्ये थोडासा बदल केला आणि अगोदर आम्ही घरी बर्थडे केला आणि तो अचानकच करावा लागला आणि त्याच्यानंतर आम्ही हॉटेलमध्ये गेलो, पण तिथे काही गर्दीमुळे मला शूट करता आलं नाही. चला तर असा होता आमचा ब्लॉग आणि मस्तपैकी आम्ही बाहेर सगळे ऑल फॅमिली जेवण करून आलो. खूप छान आजचा दिवस गेलेला आहे आमचा. चला, व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.